नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ ऐका आणि तुम्ही शेअर बी करत जावा की जेणेकरून तुम्हाला आरटीओच्या कामाची माहिती मिळेल, बदल झालेले कळतील. आणि आता आधार OTPद्वारे हे काम होतं आणि त्यासाठी तुम्हाला तुमचा जो आधार लिंकला मोबाईल आहे तोच तुमचा आरटीओमध्ये लागतो. जर तुमचा कुणाचा आरटीओमध्ये नंबर दुसऱ्याचा गुरु लोकांनी टाकलेला असतो, OTP येतो. आणि आता हे मोबाईलवरूनच आपापलं काम करायचं आहे. तर प्रत्येकानं आपापले आधार लिंक मोबाईल करा आणि आरटीओमध्ये सिलेक्ट करा. आता तुम्हाला जर तुमचे पत्ते ऑनलाईनसुद्धा हा तुम्ही परवा मोबाईल नंबर सिलेक्ट करू शकता. तुमचे पत्ते जे आहेत, समजा आधार कार्डाचा, पॅन कार्डाचा, लायसन्सचा, तुमच्या वाहनावरचे जे काही पत्ते आहेत, ॲड्रेस आहेत, हे 76% जुळले तर तुम्हाला तो ऑनलाईन करता येतो. पण 30-40% जर जुळत असतील, म्हणजे पत्ते भिन्न असतील, तर तुम्हाला तो आरटीओमध्ये जाऊनच वाहनाशी तो आधार लिंक मोबाईल करावा लागतो आणि तो आधारला लिंक हवा आहे आणि आधार कार्डाच्या पत्त्यानुसारच तुमचा तो मोबाईल लिंक होतो. तर तुम्हाला मग जर तुमचे 76% कोणाकोणाचे जुळतात तर तुम्ही ऑनलाईननं प्रत्येकानं आपापला मोबाईल नंबर सिलेक्ट करा आणि आरटीओची कामं आधार OTP verification ट्रॅकद्वारे हे आता चालू झालेले आहेत. म्हणजे थोड्याच दिवसात तुम्हाला आरटीओला आता गर्दी दिसणार नाही, कोणसुद्धा दिसणार नाही. प्रत्येकानं आपापली कामं करायची आहेत. तुम्हाला आता घर बसल्या शिकाऊ परवाना तुम्ही मोबाईलवरून काढू शकता. सर्व कामं, लायसन रिन्यू, नूतनीकरण, दुय्यम प्रत, हे सगळं ऑनलाईननं तुम्हाला हे करायचं आहे. कागद कुठला द्यायचा नाही, पेपरलेस सेवा आहे. तर प्रत्येकानं हे लक्षात घ्या आणि आपापले मोबाईल नंबर सिलेक्ट करा, आधार लिंक करा. हे मात्र कुणीही विसरू नका. आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि शेअर करत राहा, जेणेकरून लोकांना माहिती कळाली पाहिजे. धन्यवाद.